नमस्ते, अरू किचनमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आज आपण संक्रांतीच्या निमित्ताने तिळगुळाचे लाडू करणार आहोत. संक्रांतीच्या दिवशी आपण सर्वांना तिळगुळ देऊन तोंड गोड करतो आणि म्हणतो तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तर ह्या संक्रांतीकरता आपण जे तिळगुळाचे लाडू करणार आहोत त्याच्याकरता साहित्य घेतले आहे. एक मोठी वाटी तीळ, अर्धी छोटी वाटी अर्धवट कुटलेले भाजून केलेले दाण्याचे कूट आणि अर्ध्या वाटीच्या थोडा वरती गूळ. प्रथम आपण तीळ भाजून घेऊया. आपण कढईमध्ये तीळ काढून घेतलेले आहे. आता ह्याला मंद गॅसवरती आपण छान खमंग भाजून घेऊया. मंद आचेवरती आपले तीळ भाजून झालेले आहे आणि याचा सुगंध पण खूप छान येतो आहे. खमंग असे भाजले गेले आहेत. आपण पाहू शकता अगदी इझिली हे बारीक होतात आहे. गॅस बंद करून आपण तीळ एका ताटलीत काढून थंड करून याचा थोडा जाडसर कूट करून घेऊ. आपण तिळाचे असे थोडे जाडसर कूट करून घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये हे जे जाडसर शेंगदाण्याचं कूट आहे हे घातलेलं आहे. आता ह्या वाटीतला गूळ आपण कढईत काढून घेऊ आणि आपल्याला पाक नाही करायचा आहे, थोडासा मेल्टच करायचा आहे. तर आपण आता हा गूळ थोडा मेल्ट करून घेऊ. कढईत आपण गूळ टाकलेला आहे. आपण हा थोडा विरघळेपर्यंतच ह्या परतून घेणार आहे, पण याचा पाक नाही करायचा आपल्याला, फक्त थोडासा वितळेपर्यंतच आपल्याला गुळाला हलवायचे आहे. गूळ आपला छान विरघळला आहे. आपण ह्याचा पाक नाही केलेला, आपल्याला फक्त विरघळून घ्यायचा होता, कारण ह्याचे जे खडे आहेत ते लाडवामध्ये आपल्याला दाताखाली लागले असते म्हणून. आता ह्याला आपण 1 मिनिट थंड करून मग तिळाच्या कुटात ह्याला मिक्स करून घेऊ. वितळलेला गूळ आपण तिळाच्या कुटामध्ये घातलेला आहे. आता आपण हा व्यवस्थित मिसळून घेऊ आणि याचे लाडू बांधू. तिळाच्या कुटात आपण व्यवस्थित गूळ मिसळून घेतलेला आहे आणि आता आपण ह्याचे मीडियम साईजचे लाडू करून घेऊ. गूळ आपल्याला 30 सेकंदाकरता मायक्रोवेव्हमध्ये सुद्धा मेल्ट करता येतो. या प्रकारे आपण सर्व लाडू तयार करून घेऊ. आपले तिळाचे लाडू तयार झालेले आहे. या संक्रांतीला आपण हे लाडू जरूर करा आणि सर्वांना खाऊ घाला. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर मला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.